आज इंटरनेटचा जमाना आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे. आज देवाणघेवाण करणे हे सोशल मीडियाच्या माध्यमातून इतके सोपे झालेले आहे, तर बसल्या जागी आपण लाखोचा व्यवहार करू शकतो, लाखो रुपये ट्रान्सफर करू शकतो, लाखो रुपये आपल्या अकाउंटला घेऊ शकतो. आणि हे साध्य झालं इंटरनेटच्या माध्यमातून. पण जेवढं साध्य झालंय तेवढं घातक पण इंटरनेटसाठी आहे. आणि घातक काय असू शकतं आणि कशा पद्धतीनं घातक ठरलेलं आहे, तर बँक ऑफ बडोदा ही सर्वांना परिचित आणि चांगल्या टॉप लेवलची बँक आहे. पण बँक ऑफ बडोदाचं टार्गेट पूर्ण करण्याच्या नादात, कस्टमर वाढवण्याच्या नादात कशा पद्धतीनं लोकांच्या खात्याशी जीव घेणं खेळ सुरू झाला, नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि सावध राहा, सोशल मीडिया वापरताना, बँकिंग वापरताना सतर्क राहा, सावध राहा. आणि महत्त्वाची बाब, आपला OTP कधीही कोणाला देऊ नका. जर OTP गेला तर तुमचं बँक खातं खाली झाल्याशिवाय राहणार नाही. तर नक्कीच आज बँक ऑफ बडोदा यांचा ॲप घोटाळा कशा पद्धतीने झाला आणि तो कर्मचाऱ्यांनी एक टार्गेट पूर्ण करण्यासाठी कशा पद्धतीने केला, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नक्कीच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर बँक ऑफ बडोदा यांचा डिजिटल घोटाळा नुकताच समोर आलेला आहे आणि ताजी बातमी आहे, ऑगस्ट महिन्यातील हा घोटाळा आहे, पण याची सुरुवात झालेली आहे जुलै मागच्या महिन्यापासून. तर या डिजिटल युगामध्ये आता अकाउंट खोलणं, वापरणं हे पण डिजिटल झालेले आहे आणि बरेच बँकांचे स्वतःचे ॲप आहे, ते ॲपच्या माध्यमातून पैशाची देवाणघेवाण पण होते. तर हा जो डिजिटल ॲप घोटाळा झाला हा खुद्द कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून झालेला आहे. तर कशा पद्धतीने लाखो ग्राहकांची माहिती लीक होण्याचाही धोका यात निर्माण झालेला आहे. या प्रकाराची माहिती होताच बँक ऑफ बडोदाच्या व्यवस्थापनेनं कर्मचाऱ्यांवरती कारवाई केली. तर हा नेमका काय प्रकार झाला आपण समजून घेणार आहोत. तर बँक ऑफ बडोदा काही शाखेतील कर्मचारी मोबाईल बँकिंग ॲपवरील खाते उघडण्याचे काम किंवा टार्गेट त्यांच्याकडं आलं आणि बँकेने टार्गेट दिलं की ह्या महिन्यात एवढे ॲपच्या माध्यमातून नवीन खाते झाले पाहिजे, एवढं टार्गेट पूर्ण करायचं असतं. आणि ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी कधीकधी बँकांचा दबाव कर्मचाऱ्यांवरती असतो. मग आता टार्गेटच पूर्ण करायचं, मग कशा पद्धतीनं करायचं, तर मग याच्यामध्ये गैरप्रकार करत असल्याचं बँकेच्या लक्षात आलं. तर मोबाईल ॲपवरती ग्राहकांची नोंदणी करताना बँकेतील सफाई कर्मचारी असेल, सुरक्षा कर्मचारी असेल किंवा मधील स्टाफ असेल किंवा इतर व्यक्ती असेल यांचा मोबाईल नंबर लिंक करण्यात आला. समजा माझं खातं खोलायचं आहे, आणि खातं खोलण्यासाठी माझा नंबर देता ह्या कर्मचाऱ्यांनी काय केलं, तेथील स्थानिक बँकेतीलच कर्मचाऱ्यांचा, सुरक्षा कर्मचारी तोच नंबर परत परत वापरला. मग का वापरला, तर बनावट नावे त्यांनी टाकली ॲपवरती, बनावट खातं खोललं आणि बनावट खात्याला OTPसाठी किंवा मोबाईल लिंक करण्यासाठी मग आता त्या व्यक्तीचा नंबर कसा घ्यायचा, मग यांनी शाखेमधील कर्मचाऱ्यांचाच नंबर तिथं घेतला. अनेक खात्यांवरती कर्मचाऱ्यांनी तिथलेच नंबर संलग्न केले, लिंक केले. हे नंबर लिंक करण्यात आले आणि ॲपवरती सुरू केल्यानंतर एकच मोबाईल नंबर अनेक खात्यांना लिंक आहे. हा प्रकार बँक ऑफ बडोदाच्या व्यवस्थापनाच्या लक्षात आला. खाते तर वाढवायचे, पण कसं, मग आता कर्मचाऱ्यांनी एवढे कस्टमर कुठून शोधायचे, मग बनावट नावे, बनावट माहिती काढायची आणि ह्या माहितीच्या आधारे मोबाईल नंबर तिथं टाकायचा आणि मोबाईल नंबरच्या आधारे ते खातं चालू करायचं. तर मग ही माहिती उघड झाली. Bank of Baroda world, BOB world ह्या ॲपवरती लॉग आणि इन करायचं, त्याच्यावरती ही प्रथम माहिती उघड झाली. हा घोटाळाच तिथं उघड झाला का कर्मचारी नेमकं काय करताय टार्गेट पूर्ण करण्याच्या नादामध्ये. आणि ही बातमी प्रसिद्ध केली अल जजीरा या वृत्तवाहिनीने सर्वप्रथम बातमी प्रसिद्ध केली. जुलै महिन्यामध्ये हा सर्वप्रथम प्रकार सुरू झाला आणि सुरू झाल्यानंतर आतापर्यंत त्याची चौकशी चालू आहे. बँकेने एक टार्गेट दिलं का ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून आपल्याला एवढे कस्टमर बनवायचे आहे, एवढे बँक खाते खोलायचे आहे. मग कर्मचाऱ्यांनी ते टार्गेट देण्यात आलं. मग टार्गेट पूर्ण करण्यासाठी कर्मचाऱ्यांची धडपड सुरू झाली. मग आता धडपड तर सुरू झाली, पण आता एवढे कस्टमर कसे गोळा करायचे? मग जुना डाटा खोलला त्यांनी, मग जुना डाटा आहे, मग त्यांचं मोबाईलवरती खातं खोलायचं आणि आजूबाजूचाच आपल्याच बँकेतील नंबर त्याला कनेक्ट करायचा आणि खातं चालू करायचं. म्हणजे हे डुप्लिकेट खाते तयार त्यांनी केले, फक्त खाते दिसले पाहिजे. पण दुसऱ्याचा मोबाईल लिंक केला तर काय होईल? मग कर्मचाऱ्याचा जर मोबाईल नंबर त्याला अटॅच आहे, एखाद्याचं खातं सुरू झालं किंवा एखाद्याचं खातं सुरळीत आहे आणि त्याला जर ही लिंक करायची प्रोसेस ही या ॲपच्या माध्यमातून करता, याचे पैसे गायब झाल्याशिवाय राहणार नाही ना मित्रांनो. मग विचार करा, कर्मचारी जर त्यांचा नंबर तिथं लिंक करत आहे, जे कोणी खाते खोलणारे असतील त्यांचे, तर सर्वसामान्य जनतेची ही लूट झाल्याशिवाय राहणार नाही ना. पण वेळीच ही बाब लक्षात आल्यामुळं हा घोटाळा होता होता राहून गेला. एवढा मोठा धोका चुकीच्या मार्गानं होता होता राहून गेला. पण याच्या माध्यमातून जे रेग्युलर खाते आहे, ओरिजिनल खाते आहे, ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आहे तिथं हे यांचा मोबाईल लिंक करू शकता, पैसे काढू शकता. ही बाब होण्यासाठी शक्यता नाकारता येणार नाही ना. म्हणजे असे अनेक बनावट खाती टार्गेट पूर्ण करण्याच्या नादात एकाच नंबरवरती या बँक कर्मचाऱ्यांनी खोलली. व्यवस्थापनाची ही बाब लक्षात आली आणि दोषींवरती कारवाई झाली. थेट ही गोष्ट रिझर्व्ह बँकेपर्यंत गेली आणि नवीन ॲपवरती जे काही टार्गेट कंप्लीट करायचे आहे, जे काही खाती खोलली आहे याला तात्पुरती बंदी रिझर्व्ह बँकेनं घातलेली आहे. म्हणजे बाजार भांडवलानुसार बँक ऑफ बडोदा ही देशातील 7 नंबरची बँक आहे. किती नंबरची मित्रांनो? 7 नंबरची बँक आहे बाजार भांडवलानुसार, म्हणजे भांडवलदार बँक म्हणून 7 नंबरला ही बँक आहे. आणि ह्या बँकेचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी लोकच टार्गेट केले आणि तेही अधोरे टार्गेट केले आणि कर्मचाऱ्यांचे नंबर जर त्यांच्या खात्याला अटॅच केले, बनावट खाती तयार केली, तर मग सांगा कसा हा सावळ्या गोंधळ. आणि या सावळ्या गोंधळापायी आज लोकांची खात्री कमी झाल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच मित्रांनो, तुम्ही जर सोशल मीडियाचा आधार घेत असाल, म्हणजे ऑनलाईन सर्व्हिसचा आधार घेत असाल, तर कुठलीही गोष्ट प्रमाणापेक्षा अति झाली तर त्यापासून नुकसान होतं. हे नुकसान टाळण्यासाठी आपणही सतर्कता बाळगली पाहिजे. OTP share नाही केला पाहिजे किंवा आपल्याही बँक खात्याला मोबाईल नंबर आपलाच अटॅच आहे का अजून कुठला नंबर अटॅच झालेला आहे का याची चौकशी करणं हे आपलं काम आहे की जेणेकरून आपलं खातं रिकामं होणार नाही. आता बरेच बँकांचे कर्ज वाटपाचे सुद्धा टार्गेट असतात, वसुलीचे सुद्धा टार्गेट असतात. म्हणजे प्रत्येक संस्थेमध्ये, बँकच नव्हे तर प्रत्येक गोष्टीमध्ये हे टार्गेट दिलेलं असतं आणि त्या टार्गेटवरती कर्मचाऱ्यांचे पगार अवलंबून असतात, बोनस अवलंबून असतात. टार्गेट वाढलं तर पैसाही वाढतो आणि हे टार्गेट वाढवण्याच्या नादामध्ये कर्मचारी असेल, व्यवस्थापन असेल, हे कुठल्या थराला जाऊ शकता ही गोष्ट नक्कीच तुमच्या लक्षात आली असेल. तुम्हाला काय वाटतं बडोदा बँक ऑफ बडोदाच्या ह्या घोटाळ्याविषयी नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या जवळील व्हॉट्सअप ग्रुप मित्रांना शेअर करा की जेणेकरून ते कुठल्याही गोष्टीला बळी पडणार नाही आणि ऑनलाईनचा धोका त्यांना पोहोचू शकणार नाही. धन्यवाद मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.